शहापुरात शिवतीर्थावर अक्षता म्हात्रे व यशश्री शिंदे यांच्या निर्घृण हत्येचा निषेध व्यक्त. काही दिवसांपूर्वी शिळफाटा येथील अक्षता म्हात्रे व उरण येथील यशश्री शिंदे यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. सदर घटनेचे दोन्ही खटले न्यायालयात फास्ट ट्रॅकवर चालविण्यात यावेत व नराधमांना कठोर शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी समस्त शहापूर तालुका बांधवांनी एकत्र येत आज शिवतीर्थ, पंचायत समिती शहापूर येथे जाहीर निषेध व्यक्त केला. प्रसाद भोईर, MASHAL news network.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय. जय शिवराय.
तातडीची फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नराधमांना तातडीची फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बहिणींना न्याय मिळालाच पाहिजे, बहिणींना न्याय मिळालाच पाहिजे.
उपस्थित सर्व शहापूरवासियांना तसेच सर्वच ज्यांना मानवतेची जाण आहे की मानवतेवर कोणते प्रहार होत आहे याची दखल प्रत्येकाच्या अंतःकरणापर्यंत पोहोचत आहे आणि तीच व्यक्ती इथे उपस्थित आहे, अशा सर्वांना मी नमस्कार करते. सर्वांना जय हरी, जय विठ्ठल, जय शिवराय. खरं तर आज आपण ज्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये एका दीनदुबळ्या महिलेवर अत्याचार झाल्यानंतर त्या रांझाच्या पाटलाचा चौरंग केला होता, अशा महानायकाच्या दरबारामध्ये इथे आपण उपस्थित आहोत. शोकांतिका हीच आहे की मागच्या वर्षी सुद्धा आपण इथे निषेध रॅली काढली होती आणि ती मणिपूरमध्ये झालेल्या घटनेच्या बद्दल इथे आपण निषेध व्यक्त केला होता. आणि त्यावेळेला प्रत्येक इथल्या समाज बांधवांनी, भगिनींनी एक आवाहन सुद्धा केलं होतं की आज ही घटना मणिपूरमध्ये घडत आहे, न कळो की न घडो ही घटना महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल, याची झळ आपल्याला सुद्धा लागू शकते. जरी स्वरूप तो नसेल तरी घटना ही अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. आमच्या बहिणींवर काय झालेलं आहे? अत्याचार झालेले आहे. अगदी माणुसकीला काळीमा फासणारा असा हा प्रसंग दोन भगिनींवर घडलेला आहे. वास्तविक प्रत्येकाच्या अंतःकरणात ही दुःखाची सळ असली पाहिजे की का अशा घटना घडत आहेत, प्रत्येकाने याची जाणीव घेतली पाहिजे. आणि खरं तर मी एक महिला असून मी सर्व माझ्या महिला भगिनींना सुद्धा एक विनंती करू इच्छिते, कारण प्रत्येक घटना घडत असताना 1 रुपयामधून 4 आणे एवढा आपला सुद्धा त्याच्यामध्ये काय असतो, सहभाग असतो. आपण निष्काळजीपणा करतोय, कुठेतरी आपण अज्ञानाच्या मार्गाने चाललोय. आज आपल्याला माता सावित्रीने इतकं शिकवलेलं आहे, जिजाऊंनी इतकं धाडस दिलेलं आहे, तरीही आम्ही निर्बळ होऊन का अशा ठिकाणी जातो की जिथे आपल्यावर आपली संरक्षण होणार नाही, अशा ठिकाणी आपण का जातो? आज मी ती क्लिप एक पाहिली आहे, का महिलेने ती क्लिप बनवली आहे त्या मंदिराची. जर पाहिलं तर अगदी निर्जन वस्ती आहे, कुणाची ये जा नाहीये.
मग आपल्याला जर कोणताही खेद असेल, दुःख असेल, आपल्या आपल्या मैत्रिणींबद्दल शेअर करा, आपल्या आईवडिलांना भेटा, आपला कोणी जवळचा असेल त्याच्यावर आपलं दुःख व्यक्त करा. परंतु अशा ठिकाणी की जिथे आपण असुरक्षित असू अशा ठिकाणी आपण जाऊ नये. कृपया प्रत्येकाने आपलं संरक्षण आधी केलं पाहिजे, आपल्या हिताचा विचार केला पाहिजे आणि मगच पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. मग ह्या घटना का होतात? या घटना झाल्याच नाही पाहिजेत. आपल्यावर कोणता अत्याचार होईल, कारण समाजामध्ये असं वातावरण आहे, असं निर्माण झालेलं आहे, असं जे वासनेने अंध झालेले लोक फिरत आहेत. मग आपण आपल्याला जर सुरक्षित ठेवलं नाही तर मग अशा घटना घडतात आणि पुन्हा पुन्हा ह्या आपण किती दिवस निषेध रॅल्या काढणार आहेत? प्रत्येकाने इथे सक्षम झालं पाहिजे. मागच्या वेळेस सुद्धा एका ताईने आम्हाला इथे प्रशिक्षण सुद्धा दाखवलं होतं की प्रत्येक महिलेने कसं सक्षम होता आला पाहिजे. जरी आपण शारीरिक नसेल तर मानसिकदृष्ट्या आपण सक्षम असलो पाहिजे. कोणतंही संकट आपल्यावर येऊ दे, अशा ठिकाणी जाऊ नका की जिथे आपण असुरक्षित राहू शकतो. आणि म्हणून आज ही जी यशस्वी ताईची, शिंदे ताईची जी घटना आहे, मला असं प्रत्यक्ष वाटतं की कुठेतरी आपल्या पालकांमध्ये, मुलांमध्ये जर संवादाचा जो कमीपणा आहे, कुठेतरी कमतरता आहे, काय मुलांच्या मनात चाललेलं आहे, पालकांची इच्छा काय आहे, मुलांचा संवाद होत नाही. आज आपण मुली सुद्धा असतील, जाताना घरात सांगून जावं मी कुठे चालले आहे, कुठे येत आहे, आणि आपल्या संरक्षणाच्या हेतूने आपण पाऊल बाहेर निघताना टाकलं पाहिजे. मी म्हणत नाही की महिला आहे तिने कुठेतरी बंधनात राहिलं पाहिजे, नाही, अजिबात नाही. परंतु समोरील वातावरण बघून आग पेटलेली आहे आणि आपण त्याच्यात जर पाऊल टाकलं तर आपण जळल्याशिवाय, भस्म झाल्याशिवाय राहणार नाही. समाजात वातावरण इथं घाण गलिच्छ झालेलं आहे, म्हणून आपलं आपल्याला देखील हित साधता आलं पाहिजे. आणि म्हणून या भगिनींबरोबर अतिशय मानवाला, आपण मानव आहोत आणि प्रत्येकाची इच्छा काय असते की मी देवाच्या दारात गेल्यानंतर जिथे भगवंत आहे, जिथे भगवंताचे पूजक आहेत, तिथे मला काय होणार आहे, आधार मिळणार आहे. ही प्रत्येकाची भावना असते. परंतु तिथे असे निंदनीय प्रकार घडले जातात की ज्यांच्यामध्ये माणुसकी शिल्लक नाही, त्यांच्यामध्ये हैवान भरलेला आहे. आणि म्हणून आपण आपली आधी सोय करायची आहे, आपण सावध राहिलं पाहिजे, कुठे जावं कुठे जाऊ नये याचा आपण विचार केला पाहिजे. आणि हे समोरचं जेव्हा व्यक्ती करतो त्याच्यामध्ये माणूस हा शिल्लक राहिलेला नसतो, हैवान भरलेला असतो. आणि म्हणून अशांना शिक्षा ही झालीच पाहिजे, सरकारने याच्यावर कठोर कारवाई केलीच पाहिजे. आणि वास्तविक पाहिलं की याचे प्रतिसाद आम्हाला कुठेही उठताना दिसत नाही, सरकारही याला गांभीर्याने घेत नाही. आज किती दिवस झाले हे प्रकार घडलेले, परंतु त्याची काही प्रतिक्रिया आम्हाला दिसत नाही. म्हणून सरकारलाही आमचं हे निवेदन आहे की आमच्या अशा माता भगिनींवर अत्याचार होऊ नयेत आणि झालेले ज्यांनी केलेले आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. आणि आज इथे उपस्थित झालेल्या सर्वांना मी धन्यवाद देते. त्याचबरोबर दोन्ही ताईंना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. जय जिजाऊ, जय शिवराय.